तपासू दे ना. मी काय म्हणलो, Davendra Fadnavis साहेब हे करणार, हे करणार. शेवटी काय असतं, जनता आहे. काय मिळवायचं म्हणलं ना, सरकार म्हणून मायबाप असतं, त्याला थोडंफार बोलतच असतं, त्याशिवाय मिळूच शकत नाही. आणि त्याला करा करा, आता तुम्ही चौकशात करायचं म्हणल्यावर काय, चलून द्या. तुम्ही मला मध्ये टाकणार आहेत, मला माहिती आहे Davendra Fadnavis साहेबाला खपत नाहीये.
एक तर
त्यांची बंदूक सांगती मराठ्यांविषयी किती खुनशीपणा आहे, किती जातीवादी भरल्याला त्यांच्या नजरेत. मराठ्यांनी हे आता सावध होऊन वळखा, सावध होऊन वळखा.
बाळा बाळा बाळासाहेब थोरातांनी तुमची भूमिका घेत असं सरकारला सभागृहात प्रश्न विचारले आहेत की मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळला होता, मग आता काय झालं?
मी नाही आलं, बाकीचं धन्यवाद. चलो
तुम्ही मिठी मारली होती, मग आता काय झालं?
हा दादासाहेब,
अशा पद्धतीचा प्रश्न मुख्यमंत्र्याला बाळासाहेब थोरातांनी विचारला.
ती त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी राजकारण करणार नाही. माझ्याकडून बोलले म्हणून त्यांचं गोड बोलणार. तुम्ही माझा आणखी एकदा परत एकदा माणूस घेऊन शब्द बोलतो, तुम्ही नका बोलू पण तरी मी बोलतोय. जो बोलला त्याला मी सोडायला, मग तो कोणत्या पक्षाचा असो, आरक्षणाच्या विरोधात बोलला की मी सोडेल, ही आपला रूल आहे. तुम्ही मागं साष्ट पिंपळगावच्या वेळेस हे बघा, हा मग जर ती आमच्या मागं असते आणि हे मागं असते तर माणूस बोलत नसतो. शेवटी त्याला खाली मान घालावीच लागते दादा, लय सोपं नसतंय. आपण कोणी असू देऊ, आरक्षणाच्या विरोधात बोलला त्याला सोडितच नाही. हा, आणि मराठ्यां बांधवांना या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो, हे माझ्यावर षडयंत्र असणार आहेत, मी त्यादिवशीच सांगितलं, हे काही करून गुतविणार आहेत, गुतू द्या, मी जेल भोगायला तयार आहे मराठ्यांसाठी, मी हटत नाही. फक्त मायबाप म्हणून ताईट माझ्या पाठीशी उभा राहा. तुमच्या लेकराला मोठं केल्याशिवाय म्हणून जरा हटत नाही. तुमचं लेकरू आहे, माझं कुटुंब परिवार मायबाप तुम्ही आहेत, मी माझं कुटुंब सुद्धा बाजूला सारलेलं आहे समाजासाठी. तुम्ही फक्त हटू नका, एकजूट कायम ठेवा. हे कसे जेलला टाकतात, पाच कोटी लोकांना यांना सहा कोटी लोकांना जेलमध्ये टाकावं लागणार आहे. Davendra Fadnavis साहेब लक्षात ठेवा, सहा कोटी मराठी माझ्या मागे जेलला नाही आले तर मी चॅलेंज देईन तुम्हाला. मराठी पुरे जेलला येणार माझ्यासोबत. पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे, आज नाही, शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा. पहिल्यापासून काढा, आज नाही सांगत. जो कसल्या उद्रेक जाळपोळ करतो तो आपला नाही, पहिल्यापासून. कालही मी मुंबईला निघताना सांगितलं, मी एकटा चाललोय, कोणी उद्रेक जाळपोळ करायचं नाही, त्याला घडून आणायचे, त्याला बेचारा करायचा, महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही. आणि नाही होऊ दिला मी परवा माघारी फिरलो. म्हणून मराठींनी इथून पुढे शांततेत राहायचं. सगळे रास्ता रोको तीन तारखेच्या सुद्धा धरणे आंदोलनात त्याचं रूपांतर करा, साखळी उपोषणात करा, मी येतोय तुमच्या भेटीला. आणि यांनी नाही येऊन दिलं मधीच तर जेलमधून तुमच्या संघ आहे, पण तुम्ही हटायचं नाही. माझ्या पाठीमागून मी हटत नाही मरूस तर. घ्यायचं तर ओबीसीतून आरक्षण. सगळे मराठ्यांचे आमदार विरोधात गेले तरीही आपल्या लेकरासाठी आपण हटायचं नाही. नेत्याला पक्षातल्याला बाप नाही मानायचं, जातीलाच बाप मानायचं आणि जातीचेच पोर मोठे करायचे. स्वतःच्या पोरासाठी लढायला शांततेत आशीर्वाद द्यायला सावध राहा माझ्या पाठीशी. मला न्याय देव, कुठं न्याय द्या. मनोज जरांगे एक रुपयात सापडू शकत नाही कोणाला, एक रुपयात. हे शब्द आहे शेवटपर्यंत. सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून आणि तुम्हाला मायबाप म्हणलं म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं. हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार. मी मध्ये गेलो तरी बाहेर येणार. आत्ता जायला तयार आहे मी. अरे ज्याला कलंकच नाही तो भेतच नसतो. ते कलंक असतात ते मला दार उघडा, मला सटकून द्या पाठवून. सटकत नाही, तुमच्या समोरून जाणार. भीती नाही, मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये नेऊन गोळ्या घातल्या तरी भेट नाही. अरे किती पवित्र माझं मरण येणार आहे मला म्हणायचंय मराठा समाजासाठी. हसत मरणारे. किती पवित्र मरण यायला लागलं मनोज जरांगेला जातीसाठी लढून आणि Davendra Fadnavis Davendra Fadnavis मला मरण यायला लागलंय.
ठीक. अ,
छत्रपतीवर सुद्धा एक वार झाला होता.